पशुपेक्षाही हीन मनुष्य कसा वागतो? भगवान श्रीकृष्णांनी नरदेह प्राप्त होऊन जो ब्रह्मज्ञान साधत नाही अशा व्यक्तीची तुलना पशुबरोबर केलेली आहे आणि त्यामध्ये पशुपेक्षाही हीन मनुष्य कसा वागतो याचं वर्णन अध्याय नंबर 9 ओवी नंबर 359 या सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतात, साधिना देही ब्रह्मज्ञाना,
साधिना देही ब्रह्मज्ञाना,
तो श्वान सुकरा समाना,
तो श्वान सुकरा समान,
अथवा त्या होनी हीन,
अथवा त्या होनी हीन,
ते विवेचन परियेसी,
ते विवेचन परियेसी,
ते विवेचन परियेसी.
ते विवेचन परियेसी.
देव म्हणतो की या ठिकाणी पशुपेक्षाही हीन अवस्था माणसाची आहे, जो माणूस नरदेह प्राप्त होऊनही ब्रह्मज्ञान साध्य करत नाही, ते कसे हे या ठिकाणी देवाने सिद्ध केलेले आहे. श्वान सुकर हे दोन शब्द देवाने या ठिकाणी वापरलेले आहेत. श्वान म्हणजे कुत्रा, सुकर म्हणजे डुक्कर. म्हणजे या कुत्रा डुकरापेक्षाही हीन अवस्था ही ह्या मनुष्याची होते जर त्यांनी देवाला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला नाही तर. ती कशी? तर पशुला कितीही लाथा मारल्या तरी ते पशु द्वेष करत नाही, परंतु माणसाला तू जरी म्हटलं तरी तो जीव खायला उठतो, इतका त्याला राग असतो, इतका द्वेष तो करत असतो. हा झाला पहिला मुद्दा. असे तीन मुद्दे अजून आहेत. दुसरा मुद्दा देव म्हणतो की पशु कधीही लोभीपणा दाखवत नाहीत, ते संग्रह करत नाहीत. पोटाला जितकं लागतं तितकं खातात आणि उरलेलं सोडून देतात. परंतु माणूस असा प्राणी आहे, तो संग्रह करत राहतो. फक्त आपलंच नाही तर पुढचे येणाऱ्या सर्व पिढ्यांसाठी तो संग्रह करून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तिसरा फरक जो पशु आणि माणसामध्ये देवाने सांगितलेला आहे तो म्हणजे विवंचना. सकाळ संध्याकाळ हा मनुष्य हा चिंता करत असतो की पुढं कसं होईल, काय होईल माझ्या मुलाबाळांचं, माझं कसं होईल, अशी चिंता निरंतर हा माणूस करत असतो. परंतु पशु कधीही चिंता करत नाहीत. ते फक्त वर्तमानमध्ये जे काही पाहिजे असेल त्याबद्दल ते विचार करतात आणि त्यासाठी प्रयत्न करतात, पण ते भविष्याची चिंता करत बसत नाही. चौथा मुद्दा जो आहे तो म्हणजे मैथुन प्रक्रियेचा. जो पशुपक्षी जे आहेत ते फक्त ऋतुकाळीच स्त्रीसंग करत असतात, परंतु माणसाची वृत्ती ही नेहमी स्त्रीसंग करण्याची असते. असा हा भेद पशुपेक्षाही हीन अवस्था अशा व्यक्तींची होती जे विषय भोगांमध्ये अडकलेले असतात आणि देवाच्या प्राप्तीसाठी ते प्रयत्न करत नाहीत. असे व्यक्ती श्वान सुकरापेक्षाही हीन असं या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला मनुष्यदेह जो दिलेला आहे तो या पशुपक्ष्यांसारखं राहण्यासाठी नव्हे, तर आपल्याला याच्या पुढची स्टेप आहार, निद्रा, भय, मैथुन याच्या पुढे मोक्ष प्राप्तीसाठी दिलेला आहे. आणि त्याचं भान ठेवून नेहमी आपण ब्रह्मप्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजे आणि विषय वासनांपासून हळूहळू का होईना आपल्या मनाला दूर केलं पाहिजे, हे या ठिकाणी देवाला अपेक्षित आहे.